नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तुम्ही पाहताय आपली लागवड जी आहे चालू आहे आणि क्षेत्र भिजवणं चालू आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर आपल्याकडे एक एकर क्षेत्र असेल किंवा दीड एकर क्षेत्र असेल तर फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या पिकांची लागवड करायला पाहिजे, कशा पद्धतीनं करायला पाहिजे आणि जर एक एकर ते दीड एकर क्षेत्र असेल तर कशा पद्धतीनं नियोजन असलं पाहिजे, याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहताय तर हा एक पाटा आपला आहे सुरुवातीचा, जो आता पाणी देऊन झालेला आहे. त्यानंतर इथे दुसरा, याच्यामध्ये पाणी चालू आहे. समोर जर पलीकडे पाहिलं तर आणखी चार पाटे आपण बनवलेले आहेत, एकूण सहा पाटे आपण बनवलेले आहेत, म्हणजे सहा टप्पे बनवलेले आहेत. तर या सहा टप्प्यामध्ये आपण सहा प्रकारचे भाजीपाला आरामशीर घेऊ शकतो किंवा कोणतेही सहा पिकं घेऊ शकतो. आता इथं नियोजन आपलं तीन पिकांचं आहे, ज्याच्यामध्ये आपलं प्रायमरी आणि सगळ्यात जास्त प्रमाणात आपली गवार आहे, ज्याचं लागवड क्षेत्र आपलं जवळजवळ एक ते सव्वा एकरपर्यंत आपण लागवड करणार आहोत आणि बाकीचं जे क्षेत्र आपलं उरणार आहे साधारणतः अर्धा ते पाऊण एकर, तर त्याच्यामध्ये आपण लावणार आहोत मेथी आणि कोथिंबीर. तर आता तुम्हाला जर पिकं करायची असेल किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये अशी कोणती पिकं करावीत की ज्या पिकामध्ये तुम्हाला लॉस होणार नाही, प्रॉफिट देऊन जातील, पाणी मुबलक असेल, दीड एकर क्षेत्र तुम्ही भिजवू शकत असाल, तर तुम्हाला कोणत्या कोणत्या पिकांची लागवड करायला पाहिजे हे थोडक्यात सांगणार आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं पीक तर तुम्ही गवार नक्की करा, कारण गवारीमध्ये पोटेन्शियल खूप जास्त आहे, मार्केटमध्ये डिमांड खूप जास्त आहे आणि डिमांडच्या हिशोबाने सप्लाय जे आहे खूप कमी आहे, म्हणजे अगदी वीस टक्क्यांपर्यंत सुद्धा सप्लाय या भाजीपालाचा होत नाही आहे. परिणामी रेट जो आहे खूप जास्त पाहायला मिळतोय, त्यामुळे तुम्ही नक्कीच गवार लावू शकता. आता दीड एकरमध्ये सहा पाटे आपले आहेत, तर तुम्ही समजू शकता की दहा दहा गुंठ्याचा एक पाटा आपण बनवलेला आहे, म्हणजे दहा गुंठ्यामध्ये तुम्ही दीड एकर क्षेत्रामध्ये सहा प्रकारचे भाजीपाला करू शकता, जे तुम्हाला डेलीमध्ये कमीत कमी पाचशे सहाशे रुपये देऊन जातील. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं पीक गवार आहे. दुसऱ्या पिकामध्ये तुम्ही मेथी किंवा कोथिंबीर करू शकता किंवा दोन्हीही करू शकता, पण तुम्हाला जर हे थोडं जास्त क्षेत्रावर करावं लागणार आहे आणि या पिकांसाठी कालावधी कमी असल्यामुळं तुम्हाला एकदम जास्त मार्केट हे पाहायला मिळणार नाही, कारण नेहमी शेतकऱ्यांचा त्याच पिकावर जास्त फोकस असतो ज्या पिकांचा कालावधी कमी आहे. आणि विशेष म्हणजे जर तीस पस्तीस दिवसामध्ये जर आपलं क्षेत्र पूर्ण मोकळं होणार असेल तर कोणत्याही शेतकऱ्याचा पहिला फोकस तोच असणार, मेथी आणि कोथिंबीर. त्यामुळे तुम्हाला या पिकाला फारसं काही जास्त रेट पाहायला मिळणार नाहीये, पण याच्यामध्ये तुम्हाला व्हॉलेटिलिटी नक्कीच पाहायला मिळेल. जर दहा गुंठे क्षेत्र असेल तर कमीत कमी दहा हजार रुपयाची मेथी किंवा कोथिंबीर ही तुम्ही आरामशीर विकू शकता. मेथी नाही पण कोथिंबीर आरामशीर. मेथीसाठी तुम्हाला कमी उत्पादन मिळणार आहे.
तर तिसरं जे पीक आहे, तिसऱ्या पिकामध्ये तुम्ही चवळी निवडू शकता. आता चवळी का? कारण लोकांना सध्या बीन्स ही खूप लागते आणि बीन्समध्ये पण फ्रेंच बीन्स आपल्याला सिटीमध्ये जास्त पाहायला मिळते आणि चवळी जी आहे तर हळूहळू मार्केटमध्ये कमी होत चालली आहे. तुम्ही व्यवस्थित मार्केटमध्ये जर फिरलात तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की जी जी पिकं आपली पहिली जुनी होती ती आता कमी कमी दिसायला लागली आहेत. म्हणजे गवार असेल, चवळी असेल किंवा आता बाकीच्या हायब्रिड वाण तर दिसत आहेत, पण जे रेग्युलर पिकं आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा हे दिसत नाही आहेत. तर अशा वेळेस तुम्ही चवळी लागवड करू शकता. दहा गुंठे चवळीमध्ये तुम्हाला भरपूर जास्त चवळी आरामशीर निघेल. दहा गुंठ्यामध्ये किती जरी नाही म्हटलं तरी जवळजवळ पर डे तुम्हाला वीस किलो चवळी आरामशीर मिळून जाईल. वीस रुपये जरी रेट मिळाला तरी चारशे रुपये प्रमाणे प्रमाणे आरामशीर हा पैसा देऊन जाते. आणि विशेष म्हणजे चवळी पिकावर फारसा काही अटॅक इतर किडींचा होत नाही. जरी झाला तरी नीम ऑइलसारख्या साधारण कीटकनाशकाने सुद्धा आपण किडींचा प्रादुर्भाव थांबवू शकतो आणि इतर जास्त काही रिस्क या पिकामध्ये नाही आहे. त्यामुळे चवळीसुद्धा एक अतिशय चांगलं पीक तुम्हाला ठरणार आहे. त्यानंतर चौथं पीक आहे ते म्हणजे मिरची. आता मिरची दहा गुंठे लावणं त्या शेतकऱ्यांसाठी पण खूप जास्त आहे की ज्यांच्याकडं पाण्याची व्यवस्था नाही आहे, तर तुम्ही दहा गुंठेसुद्धा मिरची करू शकता. मिरचीला रेट जो आहे दोन हजार चोवीसमध्ये चांगला रेट मिळेल, तीस रुपये पस्तीस रुपये कमीत कमी रेट होईल जर आवक जास्त वाढली तर. पण ज्या प्रमाणात मिरची लागवड आहे आणि ज्या प्रमाणात किडींचा प्रादुर्भाव मिरचीवर होतोय किंवा व्हायरसचा प्रादुर्भाव होतोय त्या प्रमाणात असं तरी वाटत नाही की जेवढी डिमांड आहे तेवढा सप्लाय पूर्ण होईल. त्यामुळे यावर्षीसुद्धा मिरचीला रेट चांगल्या प्रकारे मिळू शकेल. साठ रुपये सत्तर रुपये रेट आत्ताही आपल्याला पाहायला मिळेल आणि येत्या कालावधीमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. कारण पाणी जरी आत्ता असेल पण पुढच्या दोन महिन्यामध्ये पाण्याची कमतरता खूप जास्त भासवणार आहे. परिणामी जे मिरचीचे रेट असतील ते तुम्हाला उचललेले पाहायला मिळतील. त्यानंतर पाचव्या पिकामध्ये आपल्याला जर घ्यायचं ठरलंच आणि जर लोकल मार्केट जर आपल्याला कॅप्चर करायचं असेल तर तुम्ही भोपळा किंवा काकडी ह्या पिकांची निवड तुम्ही करू शकता. आता भोपळाच का, तर दहा गुंठे जर भोपळा केला तर तुम्हाला अगदीच नाही म्हटलं तरी पन्नास भोपळे आरामशीर एका दिवसामध्ये निघतील. त्याचे उत्पादन सुरू झाल्यानंतर पन्नास भोपळे जरी आपल्याला रोज निघाले तरी सात रुपये आठ रुपयेप्रमाणे सुद्धा हा भोपळा जातो. अगदीच तीनशे साडेतीनशे रुपये सुद्धा दहा गुंठ्यामध्ये हा एक भाजीपाला देऊन जातो. आणि हा भाजीपाला असा आहे की साधारणतः पाऊस असेल तर प्रत्येक घरामध्ये याची लागवड केली जाते, परंतु एक प्रायोगिक तत्वावरच आपण त्याला म्हणू शकतो. जर जास्त लागवडीचा विचार केला तर ठराविक ठिकाणीच आपल्याला भोपळीची लागवड पाहायला मिळते. दुधी भोपळा दुधी भोपळा साऊथ इंडियनमध्ये पण चालतो, त्याच्यामुळे याला रेट चांगला मिळतो. आणि तुम्ही मी सांगितलं की लोकल मार्केट, मी तुम्हाला मोठं मार्केट कॅप्चर करायला सांगतच नाही आहे. अगदी तुम्ही लोकल मार्केट जरी कॅप्चर केलं तरी सात रुपयेप्रमाणे पैसे आरामशीर तुम्हाला मिळतील, तीनशे चारशे रुपये रोज आरामशीर मिळेल. याच्यामध्ये मी तुम्हाला काही असं सांगत नाही आहे की लाखो रुपये तुम्हाला मिळणार आहेत, पण ज्या क्षेत्रानुसार आपण लागवड करतोय त्याच्यामध्ये तुम्हाला एवढं उत्पादन तर नक्कीच मिळणार आहे. तर आता सहावं आणि शेवटचं जे पीक आहे तर याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर याच्यामध्ये तुम्हाला तीन चार पिकं आहेत. एकतर भेंडी आहे, दुसरं म्हणजे याच्यामध्ये आणखी तुम्हाला जर घ्यायचं असेल तर वांगी आहे. वांग्याचा रेट तुम्हाला साधारणतः एप्रिलनंतर किंवा मेमध्ये, मे शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला रेट पाहायला मिळेल. सध्याचा जो रेट आहे कमी आहे, कारण संक्रांतीनंतर नेहमी रेट उतरतो. तुम्हाला एक दीड महिना रेट हा कमी मिळेल, पण तुम्हाला पर्यायी पीक अवेलेबल आहे. किंवा याच्याही ऐवजी तुम्ही गॅलन वांगी लावू शकता, ज्याला जळगाव आपण भरता वांगं ज्याला म्हणतो, निळ्या कलरचं गॅलन वांगं, ते तुम्ही करू शकता. किंवा याच्याही पलीकडं जी मिरचीमध्ये आणखी एक व्हरायटी येते, एक छोटी मिरची जी जाड असते, ती सुद्धा तुम्ही करू शकता, त्यालाही रेट चांगल्या प्रकारे मिळतो. किंवा याच्याही पलीकडं तुम्ही ढेमसे लागवड करू शकता. ढेमसे लागवडीसाठी अतिशय चांगलं वातावरण आत्ताचं आहे, कोरडं वातावरण आहे, त्यामुळं तुम्ही ते सुद्धा लावू शकता. एकंदरीत आठ ते नऊ पिकं मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर दीड एकरच्या हिशोबाने किंवा पाच ते सहा पिकांच्या हिशोबाने तुम्ही या पिकांमधून कोणतंही पीक एक निवडू शकता आणि तुम्ही आरामशीर त्याची शेती करू शकता. किंवा तुम्हाला जर एकच पीक करायचं असेल फोकस, तर तुम्ही अगदीच माझ्यासारखी पूर्ण गवार करू शकता. कारण गवारीला आहे आपल्याला मेंटेनन्स जास्त आहे, म्हणजे फक्त लेबरचाच मेंटेनन्स याच्यामध्ये जास्त आहे. दुसरी गोष्ट भुरीचा प्रादुर्भाव थोडासा आपल्याला जाणवतो, आणि तिसरी गोष्ट म्हणजे खोडकीड. जर या तीन गोष्टींकडे जर आपलं व्यवस्थित कंट्रोल असेल, म्हणजे लेबर, खोडकीड आणि भुरी, तर आपण याच्यामध्ये विक्रमी उत्पादन घेऊ शकतो. तुमच्याकडे जर लेबर अवेलेबल होत असेल तर नक्कीच तुम्ही गवार करा, कारण मिरचीपेक्षाही गवार परवडणारी आहे. फक्त त्याच्यामध्ये त्रास एवढाच आहे की लेबरला त्रास खूप होतो शेंगा तोडण्यासाठी. तर मित्रांनो, ही आहेत आपली या फेब्रुवारी महिन्यातली नऊ ते दहा पिकं, ज्याच्यामध्ये तुम्ही दोन पिकं, तीन पिकं, चार पिकं आरामशीर करू शकता. आणि वैयक्तिक मी सुद्धा एक एकरमध्ये पूर्ण रिस्क घेतलेली आहे. लेबर आपल्याला करणंच करणं आहे. कोणतंही पीक असेल, भाजीपाला कोणताही असेल, त्याच्यामध्ये कष्टाशिवाय पर्याय नाही आहे आणि रिस्कशिवाय पर्याय नाही आहे. तुम्हाला कोणी फक्त तोंडाने जरी सांगत असेल तरी एवढं सोपं नसतं, त्याच्यासाठी तेवढं झिजावं लागतं. आज एक एकर गवार जर असेल तर कमीत कमी पाच लेबर तुम्हाला कंटिन्युअसली लागणार आहे दीड महिन्यानंतर. त्यामुळं तीसुद्धा रिस्क तुम्हाला घ्यावी लागते आणि तेवढी प्रमाणात तुम्हाला लेबरसुद्धा मिळालं पाहिजे आणि बाकीचं मॅनेजसुद्धा करता आलं पाहिजे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या ॲटमॉस्फिअरनुसार, तुमच्या वातावरणानुसार आणि तुमच्या तयारीनुसार तुम्ही कोणत्याही पिकांची लागवड करू शकता, जी मी तुम्हाला सांगितलेली आहे. रेट चांगल्यापैकी मिळेल, तोटा नक्कीच होणार नाही. आणि जे दोन पिकं मी तुम्हाला सांगितले, ज्याच्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर आहे, तर तुम्ही हे अर्धा एकरमध्ये करू शकता. पण तुम्ही सुद्धा सेम अगदीच अशा पद्धतीनं एक दोन तीन पाटे तयार करा. पहिल्या पाट्यामध्ये आत्ता जर लागवड केली तर या दुसऱ्या पाट्यामध्ये तुम्ही साधारणतः पंधरा दिवसानंतर लागवड ठेवा. तिसरा पाटा असेल तर त्याच्यानंतर तोही त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी लागवड करा. टप्प्याटप्प्याने जर ठेवली तर ऑलमोस्ट अर्धा एकरमध्ये तुम्ही दोन महिने आपलं उत्पादन चालवू शकता आणि दोन महिन्यामध्ये तुम्हाला कमी रेट पण पाहायला मिळेल, मीडियम रेट पण पाहायला मिळेल आणि हाय रेट पण पाहायला मिळेल. म्हणून तुमच्या पिकांचा जर कालावधी कमी असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा व्हेरिएशन ठेवा. तुम्ही जर व्हेरिएशन ठेवलं तरच तुम्हाला रेट मिळेल. तुम्हाला स्टॉकमध्ये या पिकांची लागवड करणं काही फायद्याचं नाही आहे, त्याच्यामध्ये आपलाच लॉस होऊ शकतो. तर मित्रांनो, नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला आणखी कोणत्या पिकांची माहिती पाहिजे किंवा कोणत्या पिकांवर तुम्हाला अजूनही डाऊट आहे की या वर्षी लागवड करावी की नाही, किंवा लोकल मार्केट असेल तर काय करावं, त्याचं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवू माहितीपूर्ण. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.